नमस्कार, मी Devidas जिवंत Kengar, अध्यक्ष अपंग जनशक्ती संस्था. मी भोयदापाडा नाका या सदर ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी मुंबई अहमदाबाद हा रस्ता हायवे साईडला जातो, तसेच दुसरा रस्ता वसई रोड या ठिकाणी जातो. हा मुख्य रस्ता असल्या कारणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची तसेच नागरिकांची वर्दळ सुरू असते. वसई पूर्वपट्टी हा औद्योगिक वसाहत म्हणून मानला जातो. तसेच या सदर ठिकाणी रिक्षा चालक तसेच टू व्हीलर या रस्त्यावरून नेताना त्यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. या रस्त्यावर खड्डे पडले असल्या कारणाने पावसामध्ये हे खड्डे दिसत नाही, त्यामुळे वाहनांची दुरवस्था होते. यामुळे रिक्षा चालकांना, वाहन चालकांना आपल्या घराचे व परिवाराची देखभाल करायची की आपली वाहनाची दुरुस्ती करायची हा मोठा प्रश्न निर्माण होतो. एकीकडे महानगरपालिकेमध्ये आपण आपला मालमत्ता कर आपण नियमाप्रमाणे दरवर्षी भरतो, परंतु आपल्याला काहीच विकास भेटत नाही. या रस्त्यावरून जाताना नागरिकांना तसेच गरोदर महिलांना खूप मोठा संकटाचा सामना होतो. जर हा अग्रवाल, भोयदापाडा, सातिवली, मोऱ्या नाका, तुंगारफाटा, वालीव या सदर ठिकाणी रस्त्यावर पडलेले खड्डे लवकर लवकर नाही बुजवले तर मी येत्या बुधवारी आपल्या भोयदापाडा नाका किंवा मुख्य रस्त्यावर मी तीव्र आंदोलन करेन. एवढंच मी आयुक्त अनिल पवार साहेबांना विनंती करतो की रस्त्यावर पडलेले खड्डे तसेच रस्त्यावर पडलेला कचरा आणि उघडे असणारे गटर लवकरात लवकर बंदिस्त करण्यात यावे, ही नम्र विनंती करतो. एवढंच बोलीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.